झोपडपट्टी ते उच्चभ्रू सोसायटीमधील नागरिकांच्या आरोग्य समस्या लक्षात घेऊन मनराज प्रतिष्ठानने Mumbai तील विविध भागांमध्ये मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करत आहे. Mumbai तील Khar परिसरातील उच्चभ्रू सोसायटीमध्ये मनराज प्रतिष्ठानने आपले 360वे मोफत आरोग्य शिबिर आयोजित केले. या आरोग्य शिबिरामध्ये ताप, सर्दी, खोकला, ECG, blood pressure आदीची तज्ज्ञ डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली तपासणी करून रुग्णांना मोफत औषधे देण्यात आली. या आरोग्य शिबिरामध्ये एकूण 178 रुग्णांची आरोग्य तपासणी करून त्यांना मोफत औषधे देण्यात आली. तसेच 37 वरिष्ठ नागरिकांना मोफत चष्मेही देण्यात आले. यावेळी मनराज प्रतिष्ठानचे अध्यक्ष मनोज राजन नाथानी, ॲडव्होकेट गौरी छाबरिया, डॉक्टर सौम्य अवस्थी, अनिल दिवटे, विद्यासागर यादव, हरकेश पांडे, आयशा खान, PD Hinduja हॉस्पिटलचे आरोग्य कर्मचारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.